नमस्कार, मी आकल्प भक्ती रोहित कुलकर्णी हिंदवी पंचकोशाधारित गुरुकुलमध्ये इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. आमच्या गुरुकुलामध्ये मनोमय तसेच आनंदमय कोशाच्या विकासासाठी विविध उपक्रम घेतले जातात. त्यामधला आम्हा सर्वांना आवडणारा आणि आनंद देणारा उप- उपक्रम म्हणजे नवरात्रीच्या दरम्यान दुर्गा देवीच्या मंदिरास भेट देणे. यावर्षी देखील आम्ही आमच्या स्कूलमध्ये काम करणाऱ्या निलेश दादाच्या घरी स्थापित केलेल्या कोल्हापूरच्या ज्योतिबा आणि अंबाबाई यांच्या मंदिरास भेट देण्यासाठी गेलो. तिथे आम्ही भवानी अष्टक, महालक्ष्मी अष्टक तसे काही भक्तिगीतांचे सादरीकरण केले. ज्यामुळे एक भक्तिमय वातावरण तयार झाले. आमचे मन प्रसन्न झाले. निलेश दादाने गोडाचा शिरा प्रसाद म्हणून खायला दिला. यानंतर आमच्या रमणीदी, हेमलतादी तसेच उपस्थित महिलांनी कन्यापूजन केले. छान भेटवस्तू दिल्या. अशाच विविध उपक्रमांचा आनंद घेण्यासाठी आमच्या हिंदवी पंचकोशाधारित गुरुकुलच्या यूट्यूब चॅनलला शेअर, लाईक अँड सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.